नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नवीन वर्षाचा संकल्प हा एक विषय घेऊन आलेलो आहोत आणि तो घेण्याचे कारण म्हणजे आपल्या सगळ्यांचे दैनंदिन जे व्यावहारिक जीवन आहे ते 1/1/2000, 1/1/2000 जे काय साल चालू असेल 23, 24, 25 म्हणजे 1 जानेवारी ते 31 डिसेंबर या कालावधीत सगळे व्यावहारिक आपले व्यवहार होत, सगळे व्यावहारिक जीवन आपण जगत असतो. आणि भले आपण गुढीपाडवा म्हणजे चैत्र प्रतिपदा असेल किंवा दिवाळीचा पाडवा असेल, शके जे आला आपण म्हणतो, शक जे आहे आपलं जे आपलं शालिवाहन शक, ते सगळेसुद्धा वर्ष आपण पाळत असतो. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाचा वाढदिवस तो सुद्धा आपला नवीन वर्ष सुरू होण्याचा तो दिवस असतो. अशा प्रकारे हे 3-4 प्रकारचे वार्षिक प्रथम दिन आपल्या आयुष्यात येत असतात, दरवर्षी येत असतात. तथापि 1 जानेवारी ते 31 डिसेंबर हे आपलं नेहमीचं वापरातलं दिनदर्शिका, ज्याला कॅलेंडर आपण म्हणतो, ते वर्ष असतं. ते वर्ष आज सुरू झालेलं आहे. आणि नेमकं बदललं आहे काय, तर आता बरेच लोक म्हणतात पत्नी तेच आहे, आजूबाजूचे मित्रमैत्रिणी तेच आहे, आजूबाजूचं महागाईचं वातावरण तेच आहे, गर्दी तीच आहे, चिंता तीच आहे, रस्त्यावरचे अपघात, वाहतूक कोंडी, धूर धूळ, चिंता, व्यथा, विवंचना हे सगळं तेच आहे. बदललं आहे काय? फक्त भिंतीवरचं कॅलेंडर, भिंतीवरी टिंबटिंब असावे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की वातावरण तेच आहे, सूर्य तोच उगवला आहे, तोच मावळला आहे, फक्त कालगणनेचं जे आपल्या वर्षात एका वर्षाने वाढ झाली आणि कालगणना जी संपली काल, ती नवी सुरू झाली. मग आता जगण्याला वेगळे आयाम देण्यासाठी नव्या वर्षाचा संकल्प काय असावा? आता नव्या वर्षात आपण काय करणार आहोत? तेच तेच आपलं जे नैमित्तिक किंवा रुटीन आयुष्य आहे तेच जगायचं आहे, काय काय नवीन वेगळं करायचं आहे. आपल्या जगण्याचं जे आपण म्हणतो, काही आपले इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स बिघडले तर त्याचं software परत टाकून घ्या असं आपण म्हणतो. मग आपल्या जगण्याचं software आपल्याला नवीन टाकून घ्यायचं आहे का? आपल्याला आपल्या सॉफ्टवेअरचं प्रोग्रॅमिंग नव्याने करून नवं व्हर्शन, अत्याधुनिक व्हर्शन या शरीरात टाकून घ्यायचं आहे का? आपल्याला आपला flow chart, आपल्याला आपला फ्लो डायग्रॅम हा नव्याने तयार करून त्याची अंमलबजावणी सुरू करायची का? असे प्रश्न आपण आपल्याला विचारायला हवेत. कारण आपण जर बदल स्वीकारले नाहीत, आपण आपल्यामध्ये जर ते बदल अंगीकारले नाहीत, तर आपण प्रवाहाच्या बाहेर फेकले जाणार आहोत.
त्यामुळे जगण्याची पत, जगण्याचा पोत आणि जगण्याची पात्रता सुधारत असताना आपल्याला बदल अंगीकारणे हे अपरिहार्य आहे. आणि मी आत्ता सांगितलं की तसं जर आपण करत गेलो नाही तर काळाच्या मागे आपण टाकले जाऊ आणि आपल्याला मग जे अंतर पडेल ते भरून काढणे अवघड होईल. त्यामुळे नव्या वर्षाचा पहिला संकल्प काय असेल तर काळानुरूप वागणे. आज 2025 ह्याच्यामध्ये आपण पाऊल टाकत आहोत. काळ वेगाने बदलतोय. काळाच्या अनुषंगाने जगण्याचे परिमाण, बरोबर आहे, जगण्याचं वर्तुळ, नातेसंबंधाचा परीघ हा आक्रसत चालला आहे आणि जग हे खेडं होतं हे आपल्याला माहितीच आहे. परंतु माणूस हा अधिकाधिक एकलकोंडी, समाजापासून, कुटुंबापासून दूर जाऊ लागला आहे का काय, अशी परिस्थिती ओढवलेली आहे. कारण जो तो आपल्या मुठीत मावणाऱ्या मोबाईलमध्ये जग कवेत घेण्याचा प्रयत्न करतोय. मुठीत तर त्याने घेतलेलं आहे, ते कवेत घेण्याचा प्रयत्न करतोय. 0 सेकंदात कुठेही जगभर संपर्क होतोय. एवढं सगळं असूनही माणूस आपल्या शेजारच्या माणसापासून, आपल्या रक्तातल्या नात्यांपासून जवळ आहे का नाही असं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सगळ्या जगाच्या बाजारात आपण जर आपल्या भारताचा, महाराष्ट्राचा, पुण्याचा विचार केला तर सगळे जगाचे व्यवहार हे दिवसेंदिवस आत्मकेंद्रित, विज्ञान आधारित आणि मानवाला जास्तीत जास्त विकलांग करणारे आहेत असं मला वाटतंय. कारण सगळं बोटाच्या स्पर्शावरच आलेलं आहे. सगळं कानाला लावलेल्या त्या आपण म्हणतो ना इयरफोन किंवा ते ब्लूटूथ, हँड्सफ्री किंवा मग ते माईक इथपर्यंत येऊन ठेपलं आहे. संपर्क यंत्रणा अत्यंत बळकट झालेल्या आहेत. तरी पण मग माणसाला हरवल्यासारखं, कुणी सोबतीला नसल्यासारखं वाटत आहे. हे हा काळाचा महिमा आहे. आणि ह्याच्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला संघर्ष करत आहे त्या व्यथा, विवंचना, चिंता यांना सकारात्मकतेने चेहऱ्यावर हसू ठेवून, तोंड देऊन पुढे जाणं भाग आहे. आणि तसं केलं तर आपल्या जीवनाला वेग येईल आणि वेग आला तर मग तो योग्य प्रकारचं त्वरण, ॲक्सिलरेशन पकडेल आणि त्याच्यातून आपल्या जीवनाला एक वेगळ्या प्रकारची गती प्राप्त होईल. त्यामुळे नव्या वर्षाचा संकल्प स्थितीज ऊर्जा आणि गतीज ऊर्जा यांचं संतुलन साधणे, त्यासाठी शरीराला योग्य तो सुडौल आकार देण्यासाठी शरीर झिजवणे, घाम गाळणे म्हणजेच व्यायाम करणे, सूर्यनमस्कार, योगासनं असेल, स्वच्छ शुद्ध हवा सकाळी भरून घेणे, दिवसभर भरत राहणे, डोळ्यांना ज्ञानेंद्रियांना अधूनमधून थोडा आराम देणे, पुरेशी 8 तास झोप घेणे, जितकं शक्य होईल तितकं सकाळी संध्याकाळी चालणे, चालणं टाळायचं नाही, समाज माध्यमांचा कमीत कमी वापर करायचा, नकारात्मक विषारी गोष्टींना आपल्यापासून दूर ठेवायचं, त्यांना ते आपल्याला स्पर्श करणार नाहीत, त्यांच्या नियंत्रणात आपण जाणार नाही, अशा पद्धतीने काम करायचं. सकारात्मक ऊर्जा आपल्याभोवती पसरत ठेवायची, दुसरीकडून आले तर ती ग्रहण करायची, नवनवीन विषय शिकत राहायचे, नवनवीन चांगल्या गोष्टी आपल्यापर्यंत आल्या तर त्या समजून घ्यायच्या, विविध चांगले छंद आत्तापर्यंत जोपासले नसतील तर जोपासायला सुरुवात करायची, आधीचे असतील तर ते वृद्धिंगत करायचे, त्यांचं संवर्धन करायचं, त्यातलं नवं जुनं शिकायचं, त्याचा सराव करायचा, विविध कलेची साधना करायची आणि नैमित्तिक कामाव्यतिरिक्त इतरही चांगल्या छंदांमध्ये आपलं मन रमवायचं. आणि क्रिएटिव्हिटी म्हणजे काय? सृजन. सृजन तुम्हाला करता येतं का? एखादी कविता लिहिता येते का? एखादा सुंदर परिच्छेद लिहून काढता येतो का एखाद्या विषयावरचा? जे चांगले परिच्छेद आहेत नामवंत लेखकांनी, जुन्या लेखकांनी लिहिलेले, ते पाठ करून सादरीकरण त्याचं करता येतं आहे का? असामी असामी हा मराठी हिंदी गीत लिहिता येतं आहे का? गायन करता येतं आहे का? गझल लिहिता येते का? सुंदर चित्र काढता येतं आहे का? कोरीव काम करता येतं आहे का? ओरिगामी, कागदाचे छोटे छोटे चांगले हे प्राणी पक्षी असे आकार निर्माण करणं असं येतं आहे का? रांगोळी येते का? आकाशकंदील करता येतो का? भिंतीवरील काही सुंदर पेंटिंग करता येते का? पोर्ट्रेट काढता येते का? पेन्सिल स्केचेस करता येते का? या अशा सगळ्या गोष्टी शिकता आल्या पाहिजे. कलेची जोपासना करता आली पाहिजे. कला असेल तर जीवन जगण्याला उद्दिष्ट असेल, नाहीतर सोलोमन ब्रांडीसारखी अवस्था होईल. आला, जगला, ओझे वाहता वाहता मेला आणि अंत्यसंस्कार केले. असं आपल्याला जगायचं आहे का? आपल्या जगण्याला ताल हवा, तोल हवा, अर्थ हवा. आपल्या जगण्याला सुंदर असं एक महिरप असायला हवी, एक सुंदर अशी चांगली संगत असायला हवी, एक चांगलं वर्तुळ असायला हवं ज्याच्यामध्ये एकमेकाला प्रोत्साहन, प्रेरणा, आणि सहाय्य मदत प्राप्त होईल. असं करण्यासाठी आपल्याला कुठलाही क्षण पुरेसा आहे, म्हणजे त्याच्यासाठी वेगळा मुहूर्त पाहायची गरज नाही. तेव्हा हे सगळं आपल्याला ह्या वर्षी दरवर्षी आत्ता 1 जानेवारी आहे म्हणून आपल्या वाढदिवसाच्या जे वर्ष सुरू होतं तेव्हापासून जीवनात ह्याची अंमलबजावणी करायची आपण सगळे करू असं मला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष तुम्हाला आरोग्य संपन्न, सुख, समाधान, शांततेचे जावो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. तुमचं काय मत आहे नवीन वर्षाबद्दल, नवीन वर्षांच्या संकल्पनाबद्दल, ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. आणि आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.